वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आज 1 जानेवारी 2024 रोजी ताराराणी सभागृह, जिल्हा नियोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय, kolhapur इथं जिल्हाधिकारी कार्यालयातील लोकशाही दिन अंतर्गत ‘जनता दरबार’ आयोजित करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील नागरिकांनी आपले प्रश्न, अर्ज, निवेदन व अडचणी पालकमंत्री मुश्रीफ यांच्यापुढे मांडल्या. यावेळी पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले,
गेले 4 महिने आपण सातत्यानं महिन्याच्या पहिल्या सोमवारी जनता दरबार घेत असतो आणि सर्व जिल्ह्यातले शासकीय अधिकारी इथं उपस्थित असतात. आता अपेक्षा एवढीच आहे की नागरिकांनी आपले दिलेल्या अर्जाची निर्गत एक महिन्याच्या आत त्यांनी करावी. अधिकाऱ्यांनी जे काम होणार असेल ते तात्काळ करावं, जे होणार नसेल तर ते का होणार नाही याची कारण लिहून त्यांनी त्यांना पोच केलं पाहिजे. आणि मला वाटतं याचं या महिन्यामध्ये, चारही महिन्यामध्ये याचा निकाल लोकांचा कामाच्या निपटाऱ्याबाबत झालेला आहे. आता ही जी आपण व्यवस्था जी केलेली आहे ती छोट्या छोट्या कामासाठी लोकांना हेलपाटे घालायला लागू नये यासाठी आपण सातत्याने हा प्रयत्न करतो आहे. तरीसुद्धा काही लोकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. काही लोकांना समजूनसुद्धा न समजल्यासारखं करतात. काही लोक शेवटी न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्याच्या ऐवजी पुन्हा पुन्हा तिथंच येतात. तरीसुद्धा त्यांना न्याय कसा मिळेल आणि त्यांची जी योग्य कामं कशी होतील याकडं माझा लक्ष असतो.
यावेळी जिल्हाधिकारी kolhapur व इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, महसूल विभागाचे सर्व विभाग प्रमुख, सर्व उपविभाग अधिकारी, जिल्हा अग्रणी बँकेचे प्रबंधक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, सहाय्यक संचालक नगररचना, सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन विभाग अशा विविध विभागांचे विभागप्रमुख उपस्थित होते. Newsmarathi24साठी असित बनगे, kolhapur.